नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आज आपण या व्हिडिओमध्ये नारळ आणि तांब्याच्या गजाच्या साहाय्याने कशा पद्धतीने जमिनीखालील पाणी पाहिलं जातं हे पाहणार आहोत.
आज मी आलोय आमचे मित्र ऋतुराज जाधव यांच्या भटवाडीपैकी आडेमध्ये असलेल्या शेत जमिनीवरती. सुरुवातीला जिथे आपल्याला पाणी शोधायचं आहे त्या जागेच्या साईडने हे असं दही भात आणि पाणी टाकावं लागते.
नमस्कार सुरेश दादा, आपण आलात, बरं वाटलं. सूरज कदम ब्लॉगर, धन्यवाद.
धन्यवाद. नंतर अशा पद्धतीने तांब्याच्या तारेच्या सहाय्याने पाणी कोणत्या दिशेला आहे ते शोधलं जातं. या प्रोसेसमध्ये हे तांब्याचे रॉड अशा हातामध्ये समोर टोक धरून संपूर्ण जागेमध्ये फिरावं लागते. ज्या दिशेला पाणी आहे त्या दिशेला ते रॉड फिरतात. हे कशा पद्धतीने फिरतात ते तुम्ही बघू शकता. ही एक खूप जुनी पद्धत आहे. आता वेगवेगळ्या मशीनच्या सहाय्याने पण जमिनीखालील पाणी बघितलं जातं. पण आश्चर्य करण्यासारखी एक गोष्ट म्हणजे नारळाच्या सहाय्याने जे panadi पाणी बघतात ते हे पण सांगतात की पाणी नक्की कुठे आहे आणि ते किती लागणार आहे. इथे आम्ही तीन स्टेपमध्ये पाणी बघणार आहे. ते म्हणजे तांब्याच्या तारेने जे आपण आता बघतोय, आणि दुसरं म्हणजे फक्त नारळ हातात घेऊन, आणि तिसरं म्हणजे तव्यामध्ये नारळ ठेवून आणि त्यावर बसून. आता हे panadi लोक काय करतात तर आपल्या जमिनीखाली पाणी कोठे आहे ते हे सांगतात. panadi लोक हा तांब्याचा गज आपल्या छातीजवळ धरतात. गजाची दोन टोके ही समोर असतात. जिथे पाणी असेल तिथे हातातील गजांना धक्का पोचतो आणि ते उलट्या दिशेने फिरायला लागतात. ज्या ठिकाणी तीव्रता जास्त जाणवेल तिथे पाणी मुबलक प्रमाणात आहे असं सांगितलं जातं. गज वापरून पाणी पाहण्याच्या या पद्धतीला तावजिंग असं म्हणतात. पाणी शोधण्याच्या दुसऱ्या पद्धतीमध्ये नारळ वापरला जातो. अशा पद्धतीने नारळ हातात आडवा घेऊन जागेमध्ये चालावं लागते. यामध्ये नारळाच्या शेंडीचं टोक आपल्या विरुद्ध बाजूला असते. असं नारळ हातात घेऊन चालत असताना जिथे जमिनीखाली कुठे पाणी असेल तिथे नारळ हा असा उभा राहतो. आम्ही सर्वांनी पण हातात नारळ घेऊन तो खरंच उभा राहतोय काय याचा एक सुंदर अनुभव घेतला. पाणी शोधण्याच्या तिसऱ्या पद्धतीमध्ये असा तवा घेऊन त्यामध्ये नारळ ठेवून अशा पद्धतीने वर बसावं लागतं आणि दुसऱ्या साईडला panadi पाण्याचा सेंटर घेऊन तिथे नारळ हातात घेऊन उभा राहतो आणि इकडे तव्यातल्या नारळावर एकाने असं बसायचं. जिथे जमिनीखाली कुठे पाणी असेल तिथे तव्यातला नारळ फिरायला लागतो आणि त्यावर बसलेला माणूस पण चक्क फिरायला लागतो. आहे ना आश्चर्य करण्यासारखी गोष्ट.
हे असं बसायचं नारळावर.
लूजमध्ये बसायचं. खालचं सपोर्ट
पूर्ण बोजा सगळा नाळावर द्यायचा, हातावर काय द्यायचा नाही, फक्त नामिनवर टेकायचे. ते पाणी आलं की नाही पायात माझ्या ॲटोमॅटिक फिरते स्पीडने.
सपोर्ट
हे असं उरपाडे फिरते, सव्वाशे फिरते, नुसती बोटं टेकत जायचं.
तुम्ही घड जरी उभारला जा तरी फिरते.
जमिनीला घट धरून बसायचं, काय अडचण नाही. फक्त लूज सोडायचं सुरुवातीला, फिरताना बोजा पडून देत. हे लावा की कापूर आणि अगरबत्ती लावा.
पाणी कंटिन्यू महत्वाचं. एक इंच एवढं मोठं तेवढं काय एवढं अर्थ नाही.
उसपा ठेवला का नाही तुमचा पाण्याचा मार्ग वाढतो. उसपा जर नसला तर पाणी तसं राहतं.
आम्ही सर्वांनी पण नारळावर बसून नारळ कशा पद्धतीनं आपल्याला फिरवतो याचा एक सुंदर अनुभव घेतला.
बहुतेक ठिकाणी दोन
अशा पद्धतीने पूर्वी बोर मारायच्या आधी पाणी बघितलं जायचं. अशा अजून पाणी बघायच्या खूप जुन्या पद्धती आहेत. प्रत्येक शेतकऱ्याने बोर मारायच्या आधी अशा पद्धतीने panadi बोलवून पाणी बघून घ्या आणि मगच बोर मारा, म्हणजे आपला खर्च फुकट जाणार नाही.
हो, एकशे साठ फुटापासून पाणी चालू आहे. साखर टाकली तुमच्या ना, वाढवायचा, याला पाणी सोडायचं, इकडे एक आणि तिकडे बघून टाकायचं खायला.
टाकली ते पडते. असं अशी धरून शेंडी.
हा धरा घे.
वा.
मित्रांनो, पानाड्याने दाखवलेल्या जागेवरच आम्ही बोर मारला आणि चक्क या मे महिन्यात सुद्धा तेथे दीड इंची पाणी लागलं.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर कोणाला पाणी पाहिजे असेल तर पानाड्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.